जरांगेंनी उदयनराजेंसंदर्भात मोठं वक्तव्य केल्याचा दावा rajendra raut यांनी केलाय. शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, मी जर फुंकलो तर उदयनराजे पडले असते. jarange पाटलांनी राजेंबद्दल असं वक्तव्य केल्याचा दावा सुद्धा राऊतांनी केलाय. तर राजे आहेत म्हणून सोडून दिलं जरांगे म्हणाले, असंही rajendra raut म्हणाले. जरांगे आणि राजेंद्र राऊतांच्या भेटीदरम्यान हे वक्तव्य केल्याचा दावा त्यांनी केलाय.
आज आम्ही मनोजदादा तुमच्याबरोबर चर्चा करायला गेलो असताना साताऱ्याची काय मंडळी त्या ठिकाणी आलेली, उदयनराजे महाराजांचा त्या ठिकाणी विषय निघाला, म्हणले थोडक्या मतात निवडून आले, थोडक्या मतात निवडून आले. मी माझ्या या देवाची शपथ घेऊन सांगतो तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनो, दादांचं हे वाक्य आहे, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी राजे आहेत म्हणून सोडून दिलं असा हात केला.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने.
तुम्हाला छेडलं म्हणजे मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये. निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले, बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं rajendra raut दादाला दोष देऊन उपयोगच नाही.
आरक्षणावर सरकारने लिहून दिलं नाही तर त्यांचा सुफडा साफ होईल, manoj jarange पाटलांनी महायुती सरकारला असा इशारा दिलाय. निवडणुकीमध्ये एक पण निवडून येणार नाही असाही इशारा manoj jarange patil यांनी दिलाय.
त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जाय तिथं, तू त्यांच्याकडे लिही, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो. मराठे दारा दारात जाऊन त्यांना अडीते. चल तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्या तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाहीत आणि निवडून येऊन देत नाही. तुम्ही.